पंधरा किलोमीटर काही ना काही दिसायलाच पाहिजे आपल्याला. वाघ आहे,
नमस्कार सर्व मित्रांनो, आम्ही आता सकाळचे जवळपास पाच वाजलेले आहेत आणि इथून आम्ही आमची जंगल सफारीला सुरुवात करत आहोत. आता सहा वाजले जवळपास आणि आम्ही आता मामला गेटवर पोहोचणार आणि मामला गेटवरून आमच्या जंगल सफारीला सुरुवात होणार आहे. मामला गेट हे Mohrli गेटपासून काही अंतरावर आहे आणि बफर झोन आहे, पण या ठिकाणी सायटिंग चांगली होते असं आम्हाला इथले जे आमचे मित्रमंडळी आहेत त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही चाललेलो आहे आता. आणि आता मामला गेटवर पोहोचणार आणि इथून आता आपल्या जंगल सफारीला सुरुवात होणार आहे. त्यामधले आम्ही काही आमचे अविस्मरणीय क्षण या ठिकाणी या जंगल सफारीमध्ये अनुभवलेले ते यामध्ये सांगत आहे.
आपण आता चाललेलो आहे
राज पिक्चर झिलिया लागली ती राज नाही का त्या
राजची शूटिंग इथं.
मामला गेटवरून आपण आज जंगलात चाललेलो आहे आता. आणि एका ठिकाणी आता कॉलिंग झालेली आहे माझी.
मामला गेटवरून आता आपण जंगलात निघालेलो आहे आणि या ठिकाणी एका ठिकाणी आपल्याला सायटिंगचा कॉलिंग आलेली
आपण वाघोबाजवळ पोहोचणार.
कॉलिंग झाली कडे
आहे.
कॉलिंग झाले.
कुठेतरी वाघोबा आहे असं एक कॉल आमच्या चक्रधर दादांना
हम्म.
आयडिया झाली
अतिशय
आलेला आहे.
वडापाव.
जबरदस्त जंगल.
आपण थोड्या वेळात तिकडे जाणार आहोत. आता पाहू आपण.
अतिशय खूप छान सुंदर नजारा.
फोटोग्राफरचं हे जे
असा नजारा आयुष्यात बघितला नाही.
बटन दाबायचं का? बटन दाबायचं?
हम्म हम्म. मी दिसायला लागलो का फक्त?
हो हो.
बस.
लय मोठा दिसू राहिला तो गोबी तुम्ही.
माझा कॅमेरा कसा पाडू.
मामला बफर झोनची सफारी आता आमची जंगल सफारी सुरू झालेली आहे आणि आपण आता या ठिकाणून निघत आहे. अतिशय सुंदर हे जंगल आहे. आपण याचे अनुभव घेऊ काही.
या दुःखाळ तिकडे पुढे.
या ठिकाणी आपल्याला हरिण पाहायला दिसते. आम्हाला बघून तो पळालेला आहे. आता आपण समोर निघत आहे या जंगलातून. असे खूप घनदाट हे जंगल आहे आणि चांगलं आहे. बफर झोन आहे पण कोर झोनच्या पद्धतीचं बफर झोन आहे. अतिशय उत्कृष्ट आहे आणि सायटिंग होण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत या ठिकाणी. या ठिकाणी माळूचा आहे.
एक नंबर. पहा कसे वाघोबा आपल्या समोरासमोर बसले. या ठिकाणी वाघोबा आलेले आहेत. आपण पाहतो चांगली सायटिंग आपली झालेली आहे. वेगवेगळ्या वाघोबांच्या हालचाली आपण आता या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये टिपू. अतिशय उत्कृष्ट, मनाला भुरळ घालणारे हे वाघोबाचे क्षण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
चेहऱ्यावरले भाव.
आपण वाघोबाचे वेगवेगळे दृश्य या ठिकाणी पाहू.
हा झाला.
आता जातो नाल्या.
जबरदस्त. आणि हिंडायला तर आम्ही इतके नाही पाहिले इकडे इतक्या वेळ म्हणजे.
हे दुसरे भाऊसाहेब आले या साईडला. या अगोदर आम्ही निमधेला गेटला गेलो होतो, पण तिथेही नयनतारा आणि छोटा मटकाची सायटिंग झाली होती, पण एवढी चांगली सायटिंग आम्हाला त्या ठिकाणी मिळाली नव्हती. अतिशय उत्कृष्ट सायटिंग या ठिकाणी आम्हाला मिळाली.
आपल्याला मोठ्या कळपात ते.
हो, सगळे सोबत दिसतात का कधी पाच सहा.
वेगवेगळ्या वाघोबांच्या हालचाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेगवेगळे त्यांचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत.
मामी नाही सुटली ना.
हा इकडे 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 गेला.
हा आमचे फोटोग्राफर जोरदार आहे.
हो, एक काही सोडत नाही आहे.
एक काही सोडत नाही, पुरे पुरे व्हिडिओ सहित.
हम्म.
वाव,
फरशीवर.
हे पहा वाघोबा समोरासमोर, अतिशय सुंदर.
ते जरा जास्त रागीट आहे बरं का.
पण आमच्या रुपेश वाघोले साहेबाला भीती वाटायला लागली, ते पाहायला लागले आपल्याकडं.
तेव्हा सध्या पाहायला पांढरी गाडी दिसली.
त्यांनाही खूप आनंद झाला आमच्या आमच्यासारख्या वाघोबांचं दर्शन घडून.
हे रागी
आले आले सांग, मम्मीला नाव सांगतो म्हणताय.
पहा भावना, चेहरा पहा वाघोबाचा, काय विचार करायला लागले काय माहीत.
रागी द्यायचे हे हे सांगतो
या आवडाव पाहतात.
आम्ही खाली बसून घ्या बरं फोटो त्या तुमच्या साईडने.
अवस्था.
ते म्हणतात चांगली बाकीचे म्हणतात पॉकेट आहे सर, द्या तरी एक.
गुरुदेव.
आम्हाला फक्त वाघच पाहायचा होता.
सगळ्यांना पाठवतो तर काय नाही.
कोण?
अतिशय सुंदर हे वाघाचं जोडपं या ठिकाणी आपण पाहत आहोत.
आम्ही पारायणाची पूजा करून आलेलो होतो.
शांत बसलेले आहेत, मस्त खेळायला लागले.
ते फॉरेनला फॉरेनवाले
त्याला म्हणलं आम्ही पारायणाची पूजा करून येलो होतो.
हे
चक्रधर तुम्हाला नेहमी दिसतो का असे या इतक्या वेळपर्यंत इतक्या वेळपर्यंत दिसले तुम्हाला आतापर्यंत वाघ?
तोडा तोडा. हं? असा नजारा नाही आहे.
असा नजारा आमचे चक्रधर दादा असं सांगतात की असा नजारा त्यांनी पण आत्तापर्यंत पहिल्यांदाच पाहिला. एवढा जबरदस्त नजारा पाहण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. वेगवेगळे क्षण या ठिकाणी कॅप्चर केलेली, खूप सुंदर.
थोडीशी जाते पुढं.
प्रायव्हसी नाही होत.
ते तुमचं पाकिट कुठे ठेवलं तुम्ही?
वा, काय जबरदस्त सीन दिले यांनी.
जोडी जोडी नंबर वा रे वा.
नर माझे
जेवढं आपण दर्शन घेतलं वाघांचं ना, तेवढं कुणीच नाही घेतलं. वा, पा हे वाघ आमच्याकडेच बघत आहेत. अतिशय सुंदर असे व्हिडिओ शूट करायला
पहिले दिसतोच रोल होता काही माझं नाही.
तुम्ही मग मोबाईल मध्ये जोडू शकता त्याला.
अतिशय जबरदस्त पाहू शकता तुम्ही, किती छान
मोबाईलमध्ये येणार नाही तुम्ही.
ठीक आहे, नाही घ्या आणून टेकव टेकव आणून.
शॉर्ट शॉर्ट करा, शॉर्ट शॉर्ट करा बरं. ही पोज घ्या बा तुम्ही फोटोमध्ये, फोटोमध्ये घ्या ना.
घ्यायला जबरदस्त.
जणू काही फोटो घ्यायला बसला तिथं.
तू मागचा मागचा
चला चला म्हणा.
तीन वेळेस आल्याच्यानंतर आज आपल्याला
डेंजर आहे तो आहे की नाही, त्याचा मूड वेगळा आहे राजा, त्याचा मूड वेगळा होता थोडा.
उन्हाळ्यामध्ये आलो होतो आपण एप्रिलमध्ये, पण त्यावेळेस आपल्याला वाघोबाचं दर्शन घडलं नाही.
मागचा
तो आगाव आहे.
पळसगाव गेटला आलो होतो यावेळेस. त्याला वाटलं तांगडे सर तीनदा ताडोबाला आले या दोन वर्षात, पण पहिल्यांदा कॅमेरा नव्हता, त्यामुळं त्या वाघोबांना आपण चांगले आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपू शकलो नाही त्यांचे छायाचित्र.
एक एकदा तसेच आले.
पण आज जे आपण मामला गेटला आलो, थोड्याशा अडचणी आल्या, पण या सगळ्या अडचणीनंतरही चांगली जंगल सफारी झाल्याच्यानंतर जसे आम्ही मामला गेटच्या सफारीमध्ये गेटमधून प्रवेश केला तसे
चला मस्त एकदम.
ते खाली दिसलं पाहिजे का ते वरच्या
आम्हाला दोन वाघोबांचे या ठिकाणी दर्शन घडले. एकदम समोरासमोरून दर्शन घडले आणि अतिशय मनमोहक असे हे दोन वाघोबा जे आपण पाहत आहेत या ठिकाणी.
बरी आहे का? इथे आता इकडे इकडे आपल्या विकून येते इकडं.
खूप सुंदर दोन्ही वाघोबा इथे आपल्या समोर आहेत.
रोड क्रॉस करायचा होता काय इकडे जायचं होता तिकडे.
आणि तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस आम्ही ताडोबाला आलो त्यावेळेस आम्हाला या दोन वाघोबांचे अतिशय समोरून दर्शन घडले आणि तो आता समोर आमच्याकडेच येत आहे. आमच्या गाडीमध्ये बसलेले रुपेश पागोरे, माननीय सूर्यकांत गोगे आणि दीपक त्रिकाळ हे खूप घाबरा लागली. आमच्यासोबत गाईड असताना सुद्धा घाबरा लागली. आता यांना काय म्हणावं.
तो वाघ हसू राहिला म्हणून आमच्याकडे पाहू.
खूप सारे फॉरेनर पण या ठिकाणी आलेले आहेत, तसेच बाकीचे लोकही आलेले आहेत वाघ पाहण्यासाठी. पण आमच्या मंडळी त्यांना आमच्या समोर वाघोबा आले, बाकीच्यांपासून खूप दूर आहे, पण आमच्या लोकांना त्यांची भीती वाटायला लागली.
हम्म, तुला तर लय उल्हास आला, जाईन खाली उतर ना मग. गप्पा मारा लागला नुसता.
तो येते जवळ.
पैसे जवळ येते.
येऊ दे येऊ द्या.
तोंड कसं करायला हसू राहिला काय बोल काय शिंक बोल त्याला, शिंक गेली ना त्याची.
अतिशय सुंदर, वा, आयुष्यातील सगळ्यात सुंदर आजचा दिवस अविस्मरणीय ठरला.
वास घेऊन राहिला काय तरी.
वास घ्यायला लागला का? मतदान यादीत नाव आलं का नाही? निवडणूक आहे आता.
तिला नाही, तिला हलवाच नको. बटन प्रेस करा फक्त, फोकस होते.
अरे गाडी आली इकडे, इकडे आलं.
एकदम पाच फुटावरनं. वाव, खूप छान. सर शांत बसा, तुम्ही काहीच बोलू नका. अख्ख्या दोन फुटावर आमचे वाघोबा समोर उभे आहेत. मागची गाडीवाले थोडे समोर आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अतिशय छान, वा पहा ते चेहऱ्यावरचं त्यांचं भावदृश्य पहा, ते सुंदर, वा जबरदस्त. तीन फुटावर अख्ख्या आमच्या समोर वाघोबा मागे फिरली. हे गाडीवाला आलं मागच्या साईडला, त्यामुळे ती मागे फिरली. खूप सुंदर दृश्य.
आयुष्यात कॅमेरा पहिल्यांदा हातात घेतला, पण वाघोबाचे शूट केली. घ्या पुढे दादा, पुढे घ्या, पुढे पुढे. हा दुसरे वाघोबा मागच्या साईडला आलेले आहेत, आपण पाहू शकता. थांबा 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 थांबा. हे दुसरे वाघोबा, यांचंही आपण छानपैकी क्लिअर करू थोडंसं.
बटन क्लिक करा फक्त.
अरे वा, नाही नाही, ते आता सांगूच नका तुम्हाला काय क्लिक करायचं ते.
व्हिडिओ येते.
समोरून समोरून.
समोर हे पहा वाघोबा, चाल पहा वाघोबांची. ते दुसरं आता त्याच्या मागच्या साईडला येत आहे. अतिशय सुंदर पाहू शकता ती चाल, वाघाची चाल.
काहीच अडचण नाही.
बापरे, डोळ्याचे तारणं फेडले.
पान
आयुष्यातील सगळ्यात सुंदर क्षण आज. हा आमचा टूर कॅन्सल होण्याच्या मार्गावर होता, तरी आमचे जे दोन मे असं दृश्य माझ्या आयुष्यातलं सगळ्यात सुंदर दृश्य हे.
गाडी थांबवा, गाडी थांबवा.
दोन वाघोबा समोर उभे. थोडीशी बस बस बस, थांबा थांबा थांबा.
हा हा नाही.
आमच्याकडेच
हम्म या साला धावालेच पाहिजे.
हा
हा धावालेच पाहिजे.
हा हा
धावते आता.
अतिशय छान हे दोन्ही वाघोबा आता आपल्या समोर उभे आहेत.
बागेरी
मी काय म्हणतो, आपली गाडी घेता का समोर हळू?
हम्म, <laughs> नाही जमत पुढं आता.
हा
तू आता लक्ष ठेवून
खूप छान,
मग मागे घ्या ना आपली गाडी. त्यांना जाऊ पाहू त्यांना त्यांना. हम्म.
कुठंच नाही.
अतिशय
थांबा थांबा, तू बसला की मग जाऊ.
फार सुंदर दृश्य. दोन दोन वाघ.
चला घ्या बरं, घ्या पुढं गाडी, घ्या घ्या पुढं गाडी.
चल चल
बस बस, थांबा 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 थांबा, प्लीज प्लीज.
खाली ठेवून द्या कॅमेरा.
अरे पुढं मोकळा येते काय.
हां घ्या पुढं, घ्या घ्या.
भगवान पाहू देऊन बाकीच्या जाऊन चाल.
बाकीच्या पाहू दे.
भगवान बाकीच्या पाहू दे रे चाल.
हात वर नका करू, नका बरं.
अरे वाव, थांबा थांबा थांबा, शांत बस शांत बस. एक नंबर, खूप सुंदर.
ते काही मागचे नका बोलते.
मामला गेटवर, मामला बफर झोनमध्ये
ये पुढं. गोठा गोठा गोठ.
घ्या घ्या समोर घ्या, समोर घ्या.
अतिशय छान.
पाय
बस बस बस
बस बस बस थांबा.
बस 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 बस, चला मग काही वाटत नाही.
अरे वाव, अरे थांबा थांबा थांबा.
बस बस बस
आता पाहिल्या
आता
बस आता
म्हणतात.
आमच्या दीपक त्रिकाळे यांचा जीवात जीवाला दूरवरून पहा म्हणतात.
नाही.
आता येऊ दे दादा, येऊ दे बढिया.
नाही, आता छान नजारा आहे ना आपल्यासाठी. त्यांना आपल्या समोर उद्या
अतिशय सुंदर असा वाघ पाहण्याचा योग
येऊ दे
या ठिकाणी. काही बाहेर गावून लोक आलेले आहेत.
दाद्या, पुढं घे, पुढं पुढं घे पुढं.
हो चक्र दादा, ते थोडं ॲग्रेसिव्ह वाटवलं का मागचं?
हा बस बढिया. आता पाय एक नंबर.
हा दुसरा आहे.
यायला
वाव,
अगाव आहे साला.
दिसत आहे, दिसत आहे.
किती छान.
आम्ही टेकरावा.
आम्ही टेकरावर आम्हाला दिस
त्यांच्यापेक्षा आपल्याला चांगलं.
तो साला अगाव आहे, ते येऊन पडायला पाहिजे ते
आणि हे खूप जबरदस्त पहा दोन्ही वाघ या ठिकाणी.
कोणता? तो हा, ते थोडंसं ॲग्रेसिव्ह वाटवलं म्हणून.
ते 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 वाला.
वा रे वा,
एक टुरिस्टचा पण घे,
आता कसं वाटते
खूप छान.
टुरिस्टचा टुरिस्टचा पण
व्हिडिओ नाही का कमी कमी याचे घेत म्हणजे कसं.
हम्म.
ते लहान वाटते पलीकडचं ना हो चक्रधर, ते पहा बरं.
एवढ्या जवळून एवढ्या जवळून बापरे. सही रे मित्रा, तूच एकदम समोरासमोर वाघोबा आणि लायना वाघोबा
जगाव म्हणलं, जगावं कसं तर वाघासारखं म्हणतात ना.
ते हेच कारण आहे,
असं.
हां, हेच आहे.
हेच कारण.
हे पाय, हे आपले वाघोबा. लवकरच यांना आपण उद्धव साहेबाकडे घेऊन जाणार.
ते गोळ्या द्यायच्या, ते बिर्याणी द्या गोळ्या.
वाघ कसं पाहा लागला बघा,
फॉरेनर येतात म्हणून आम्ही
अतिशय जबरदस्त.
पाहू दे त्याला, घे समोर थोडीशी.
पुढं घेऊ.
पाहू बिचारा जुडी
थोडी घ्या घ्या, थोडी घ्या.
घ्या घ्या घ्या. हो वा, अरे बापरे, सही.
बस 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 आपल्याकडे आपल्याकडे आता काही बोलू नका.
बस बस बस,
हो, समोर घ्या बाबा.
डायरेक्ट समोरासमोर.
बघून घ्या, चालू घ्या, बघू नका बघू नका, थांबा.
बस समोर घ्या बरं.
काय पुढं
हम्म?
काहीच नाही करत.
घे पुढं.
एवढ्या आयुष्यातला सगळ्यात जवळून पाहिलेला हा वाघोबा.
बस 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 जाऊ दे आपल्या.
घे पुढं, घे पुढं.
अहो समोर घे बाबा, मला भीती वाटा.
राहू दे, राहू दे, थांबा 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 भैया भैया.
अरे समोर घे ना.
थांब, माग पुढं घे, माझ्या पुढं घे. त्रास होते, पुढं घे ना, त्रास होते, पुढं घे.
अरे अरे थांबा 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 थांब.
बस बस बस.
हा, पुढे घ्या, पुढे घ्या. नाही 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 नाही, पुढे घ्या.
ए समोर घे ना. ए
थांबा, चुप राहा
भगवान भगवान.
ए भगवान
तुम्ही,
पुढे घ्या, पुढे घ्या.
भगवान, अरे मेड्यासारखं नको करू रे.
हो ना रे, हो ना, थांब ना, शांत बस ना, बोलू नका बोलू नका, ते बरोबर करतात बरोबर.
त्या अंगावर
शांत राहा. अरे हा एवढा नजारा तुम्हाला कधी आयुष्यात पाहायला भेटत नाही. अरे मी यावं ना, तुम्ही कशाला घाबरता?
अरे तुम्ही शांत बसा ना, आपण त्यांच्यासोबत बसलेले त्यांना आवाज
एवढा मोठा असला का गाईड आहे.
गाई डावणं मी एवढा मोठा.
आवाज आवाज करू नका फक्त.
चुपचाप राहा फक्त, चुपचाप.
अरे बापरे, आयुष्यातील सगळ्यात सुंदर नजारा.
पाच फुटाला
पाच फुटावरनं हे वाघोबा अतिशय आमच्या बाजूला.
गाडी नको हलवू. नको नको, त्याला रोड क्रॉस करू दे,
आयुष्यातील सगळ्यात अविस्मरणीय क्षण.
रोड क्रॉस करू दे, रोड क्रॉस कर दे.
थांबा ना, थांबा ना, थांबा ना तुम्ही. काय तुम्ही येड्यावानी करायला लागले, एवढ्या जवळ तुम्हाला पाहायला भेटलं.
गाडी नको हलवू. बसलाय, थांब.
अरे बापरे,
दुसरा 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 भगवान तुला करून धक्का.
हे आमचे दीपकराव.
आमच्या गावातले कुत्रे पाहून दमलो होतो म्हणून इकडे आलो आम्ही.
व्हिडिओ चालू पटत आपल्या व्हिडिओ.
इकडे पाहन ती पाहन फोटो नंतर घ्या, पाहून घ्या जीव.
व्यायाम करता येते पाहिलं पहिलं.
एवढ्या जवळून आयुष्यातील खूप जबरदस्त, एवढ्या जवळ
हम्म. डोलरानं गडबड केली. हम्म.
कसे.
ताकद का तात्याने मोठ्या. ओ सर जाऊ दे ना.
हम्म, हम्म.
ओ सर, अहो आपण मेहकरमध्ये नाही ना, त्यांच्या एरियात आहे आपण.
बॅग घ्या ना.
लागली आता. मग घरी गेला जेवायला खावायला लागलं. डायरेक्ट दुपारी जाबला येताना.
कशासाठी बनवली?